नमस्कार, मी हर्षला, महाजॉब कट्टा या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कॅनरा बँकेमध्ये मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. डायरेक्टली वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. 9 ते 21 एप्रिल पर्यंत ही इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू राहणार आहे. तर अर्ज कोण करू शकणार आहे? जर का तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी एक्सपिरियन्स सुद्धा सांगितलेला आहे, तो एक्सपिरियन्स सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचबरोबर कामाचं स्वरूप काय असणार आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. मित्रांनो, चांगली ऑपॉर्च्युनिटी या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. जर का तुम्ही ह्या पात्रतेमध्ये बसत नसाल तर तुमच्या ओळखीमध्ये ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे किंवा शैक्षणिक पात्रता जर ही असेल तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करायची आहे. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता डिटेलमध्ये स्क्रीनवरती.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण कॅनरा बँकेमध्ये ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्या भरतीबाबत बोलणार आहोत. प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. मित्रांनो, त्यांनी काय सांगितलेलं आहे, Canara Bank क्षेत्रीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत 41 शाखा असलेले प्रादेशिक कार्यालय कुशल सुवर्ण मूल्यांकनकर्त्यांच्या शोधात आहे. खालील नमूद केलेल्या जागांसाठी इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहायचे आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाहीये. डायरेक्टली मुलाखत बेसिसवरती कॅनरा बँकेमध्ये तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळणार आहे. तर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, ठिकाण बघू शकता तुम्ही, छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी इत्यादी जिल्ह्यांमध्ये जॉब करण्याची संधी मिळणार आहे. कोणत्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, तर सोन्याचे मूल्यांकन करणारा म्हणजेच काय, तर सोन्याचे मूल्यांकन करणारा म्हणजे कोण, तर बँकेत किंवा पतसंस्थेत जी पण सोन्याची ठेव आपण जमा करण्यासाठी जातो तर तिची योग्यता, वजन, शुद्धता किती आहे हे बघण्याचे काम जो करत असतो त्याला सोन्याचे मूल्यांकन करणारा म्हटले जाते. हे काम खूप जोखीमपूर्वक असते. शैक्षणिक पात्रता या पदासाठी किमान 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. व्यावहारिक अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे 5 वर्षाचा. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे 9 ते 21 एप्रिल 2025 पर्यंत. 9 तारखेपासून इंटरव्ह्यू सुरू झालेली आहे, 21 तारखेपर्यंत इंटरव्ह्यू सुरू राहणार आहेत. ॲड्रेस दिलेला आहे या ठिकाणी, Canara Bank क्षेत्रीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर, प्लॉट नंबर 9-12, विघ्नेश टॉवर, 7 हिल्स जवळ, सुराणा नगर, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. संपर्क दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.